मातोश्री बाहेर शिंदेंच्या शिवसेनेकडनं बॅनर्स लगावण्यात आलेले आहेत. वारसा बाळासाहेबांचा, महाराष्ट्र रक्षणाचा, हिंदुत्व रक्षणाचा असा मजकूर या बॅनर्सवरती बघायला मिळतोय. शिवसेनेचे विभाग प्रमुख कुणाल सरमणकर यांच्या वतीनं हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत.
शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिवस आहे आणि याच वर्धापन दिवसानिमित्त प्रत्येक शिवसैनिक आज हा जोशात असल्याचं देखील पाहायला मिळालं. परंतु मुंबईमध्ये याच ठिकाणी आहे या 58व्या वर्धापन दिवसानिमित्त बॅनरबाजी कुठेतरी मोठ्या प्रमाणात लागल्याची पाहायला मिळते. आपण दादर परिसरामध्ये बॅनर लागल्याचं पाहायला मिळालं, त्यासोबतच आता मातोश्री कलानगर परिसरामध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या वतीने ही जी बॅनरबाजी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. वारसा बाळासाहेबांचा, महाराष्ट्र रक्षणाचा, हिंदुत्व रक्षणाचा अशा आशयाचा बॅनर आहे तो मातोश्रीच्या बाहेर या ठिकाणी लागल्याचा पाहायला मिळतंय. प्रामुख्याने पाहायचं झालं तर या ठिकाणी अनेक भाषणांमध्ये हिंदुत्वाचा वारसा आम्ही जपतोय असं शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून वारंवार सांगण्यात येत होतं आणि आज 58व्या वर्धापन दिवसानिमित्त हा जो बॅनर आहे तो पाहायला मिळतोय. तर समोर या ठिकाणी uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या वतीने हा जो बॅनर आहे तो लागल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु दोन्ही बॅनर पाहिले तर शिंदेंच्या बॅनरच्या माध्यमातून कुठेतरी टोला हा uddhav thackeray यांना देण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. दोन्ही शिवसेनांकडून 58वा वर्धापन दिवस जल्लोषात साजरा करण्याचं आवाहन नेते मंडळीकडून केलेलं आहे, परंतु बॅनरबाजीवरून हा जो बॅनरचा मजकूर आहे त्याच्यावरून कुठेतरी टोलेबाजी या 58व्या वर्धापन दिवसानिमित्त आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोयसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.